नमस्कार, मी अद्वैत कुलकर्णी, Manse ratnagiri शहराध्यक्ष. चार दिवसांपूर्वी आम्ही एस टी प्रशासनाला कळवलं होतं की तुमच्या सेवा सगळ्या व्यवस्थित चालू ठेवा, गाड्यांच्या वेळापत्रक पाळा. आज तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता Ratnagiri शहर स्थानकाची अवस्था काय आहे. इथे डिझेल संपलेलं आहे.
अरे हातकंगाची मुलं कुठे गेली?
पाठीमागे दाखव, पाठीमागे. मी तुम्हाला दाखवतो Ratnagiri एस टी स्टँडमध्ये शहर स्थानकामध्ये परिस्थिती अशी आहे की डिझेल संपलंय, डिझेल नाहीये. आम्ही आंदोलन केल्यानंतर यांना जागा येतात, त्याच्यानंतर हे आमच्यावर गुन्हे दाखल करणार. पण आज रत्नागिरीकरांची काय अवस्था आहे, आज काय अवस्था आहे तुम्ही बघा. आम्ही आंदोलन केल्यावर यांना बरोबर दिसेल सगळ्या गोष्टी. कधीपासून ही जी गर्दी दिसते ही माझ्या मते साडेपाच वाजल्यापासून आहे. किती वाजल्यापासून लोक तुम्ही त्यांना त्यांना विचारू शकता, त्यांच्याकडे आता डिझेलची अवस्था नाही. नमस्कार, माझ्याबरोबर हा मुलगा आहे, बिचारा शाळा सुटल्यानंतर. तर दादा किती वाजता आला सांग?
चार पन्नास.
चार पन्नासला. आणि कुठे जायचंय तुला? चार पन्नासला हा मुलगा आहे. आता वाजलेत सव्वा सात. हे बघा, सव्वा सात वाजले, दोन तास झाले तरी जर मुलं जात नसतील तर काय करायचं या एस टी प्रशासनाचं? आम्ही आंदोलन केल्यानंतर आमच्यावर हे गुन्हे दाखल करणार, पण लोकांची गैरसोय होते त्याच्याबद्दल कोण बोलत नाहीये. जबाबदार कोण आहे याला?